नमस्कार भावा बहिणींनो, मी दिलीप गवई पूर्वजांचा खजिना या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आज एक वनस्पतीची ओळख तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून करून देणार आहे. तरी बघू शकता माझ्यासमोर हिला श्यामा तुळशी म्हणतात. श्यामा तुळशी या नावाने ही वनस्पती ओळखली जाते. ही काळसर निळी असल्यामुळे याला श्यामा तुळशी म्हणतात. जी हिरव्या रंगाची असते तिला आपण रामा तुळशी म्हणतो. तसे तुळशीचे बरेच प्रकार आहेत, पण ह्या आपण घरी लावतो तुळशी. प्रत्येक अंगणामध्ये जवळपास आज तु तुळस पाहायला आपल्याला मिळतेच आहे. हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तसंच हिंदू ग्रंथांमध्ये सुद्धा तुम्हाला या तुळशीचं वर्णन पाहायला मिळेल. इतकी जबरदस्त ही वनस्पती आहे मित्र. पूर्वीपासून ह्या वनस्पतीचा वापर होत आला आहे. आपल्या जीवनामध्ये जसे दुःख आहेत तसंच ते दुःख हरण दुःख निवारण्याची ताकद या सृष्टीमध्ये आहे. आणि या सृष्टीतलाच हे एक वनस्पतीच्या रूपामध्ये आपल्याला याच्यातून औषधी मिळू शकते मित्र. ही औषधी या सृष्टीनंच निर्माण आपल्यासाठी केलेली आहे. ही वनस्पती गुणानं तिखट, कडू आणि उष्ण, हिच्या अंगी तीन गुण आहेत मित्र. ही तिखट असल्यामुळं कफाचा नाश करते, कडू असल्यामुळं पित्ताचा नाश करते आणि उष्ण असल्यामुळं वाताचाही नाश करते. म्हणजे आपल्या शरीरात येणारे त्रिदोष, तिन्ही दोष जे आहेत ते नष्ट करण्याची ताकद एका तुळशीमध्ये आहे. आपण या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही, पण जर आपण या गोष्टीवर विश्वास केला, या वनस्पतींवर विश्वास केला आणि आपण जर याचा उपयोग घेतला जीवनामध्ये, तर निश्चित याच्यापासून आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा झालेला पाहायला आपल्याला मिळेल मित्र. ही तिखट असल्यामुळं कफाचा नाश करते. तुम्हाला कफाचा नाश करते म्हणल्यावर सर्दी, खोकला, ताप असा कुठल्याही प्रकारचा आजार तुम्हाला असेल तर या वनस्पतीचा पाच ते दहा मिली रस तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन टाईम घ्या. असं जर तुम्ही दोन चार दिवस, दोन तीन दिवस केलं तर तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये याच्यामध्ये चांगला आराम पडलेला पाहायला मिळतो मित्र. पण हे करावं लागतं, केल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. कशी सर्दी पडशी, खोकला उद्या तुम्हाला वारंवार सर्दी होत असेल, ॲलर्जीमुळं होत असेल, तुम्ही एकदा हा प्रयोग करून पहा. ज्यांना वारंवार गोळ्या किती खाताय बाबा, असे बरेच आमचे मित्र आहेत की जे नेहमी नेहमी गुण नेहमी नेहमी गोळ्या, सर्दी झाली गोळ्या खातात. गोळ्या खाता तरी किती? या वनस्पतीचा वापर करून बघा, तुमचा हा प्रॉब्लेम कायमचा सॉल्व्ह होईल मित्र.
ज्या लोकांना वाताचा त्रास आहे, सांधे दुखतात, जॉईंट दुखतात, जॉईंट पेन आहे, पोटामध्ये काही बऱ्याच प्रकारचे वात येतं, वाताचे जवळपास ऐंशी प्रकार सांगितलेले आहेत आयुर्वेदामध्ये, सत्तर ते ऐंशी प्रकार वाताचे आहेत मित्र. पण बऱ्याच वाताच्या बऱ्याच याच्यामध्ये बऱ्याच रोगामध्ये याचा फायदा तुम्हाला मिळू शकतो. त्याच्यामुळं याचा उपयोग करून बघा तुम्ही, घरच्या घरी करायला काय हरकत नाही. आणि हे लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत कोणीही घेऊ शकता, याचे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही आहेत. ज्या लोकांना वाताचा त्रास आहे त्यांनीसुद्धा सकाळ संध्याकाळ दोन टाईम याचा पाच ते दहा एम एल रस जर घेतला तर तुम्हाला निश्चितच काही दिवसामध्ये याच्यात चांगला आराम पडलेला मिळेल, पाहायला मिळेल. मित्रो, कसं आहे, आयुर्वेदिकला थोडासा वेळ लागतो, तुम्हाला क्विक रिझल्ट भेटत नाही. जसे गोळी घेतली की तुम्हाला ताबडतोब फरक पडतो, याच्यात तसं नाही आहे. पण याचं सेवन जर तुम्ही केलं ना मित्रो, तर तुमची जे जो आजार आहे तो हे कायमचा नष्ट करू शकतो, एवढी ताकद या वनस्पतीमध्ये आहे. ज्या लोकांना आम्लपित्त ॲसिडिटीचा त्रास आहे त्या लोकांनी सुद्धा हाच प्रयोग करायचा आहे. हे कडू अस पचायला कडू असल्यामुळं मित्रो तुमच्या पित्ताचं संपूर्णपणे हे न नायनाट करणारी वनस्पती आहे आणि सहजतेनं आपल्याला कुठेही उपलब्ध आहे. प्रत्येक घरामध्ये आजपास आज आपल्याला तुळस पाहायला मिळते. याचा एक महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगतोय मित्रो. ज्या लोकांना शीघ्रपतनची समस्या आहे, वीर्य पातळ झालंय आणि शीघ्रपतन होते, हा लोकांना बऱ्याच लोकांना त्रास आहे. बऱ्याच महागड्या औषधी आपण आणून खातोय मार्केटमध्ये, बाजारामध्ये याच्यावर बऱ्याच औषधी येतात, पण तुम्ही याचा एकदा प्रयोग करून बघा मित्रो. मी तुम्हाला सांगतोय, आज तो प्रयोग या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय. ज्या लोकांना शीघ्रपतनची समस्या आहे ना त्या लोकांनी याच्या ज्या मंजिऱ्या आहेत ह्या वरच्या, ह्या दोन ग्रॅम मंजिऱ्या नागवेलीच्या पानाचा जो विडा असतो त्याच्यात तंबाखू वगैरे दुसरं काही टाकू नका, नुसता नागवेलीचा पानाचा विडा तुम्ही सोप टाकले तरी चालतं, बाकी काही टाकू नका त्याच्यामध्ये. आणि ह्या दोन ग्रॅम मंजिऱ्या म्हणजे दोन चिमटी जवळपास त्याच्यामध्ये टाकायचे. तुम्ही दोन चिमटी त्याच्यात टाकून जर हे विडा दिवसभरात दोन विडे जरी खाल्ले ना तर तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला ज्या दिवशी खासाल किंवा दोन आणि तीनच दिवसात तुम्ही त्याचे रिझल्ट बघसाल तर रिझल्ट दोन आणि तीन दिवसात येत नाही. तुम्ही आठ दहा दिवस सतत करा, आठ दहा दिवसाच्या नंतर तुम्हाला असे रिझल्ट पाहायला मिळतील मित्रो की तुम्ही याचं थक्क होऊन जासाल. याचा विचारही तुम्ही केला नसेल, तुम्ही बरेच पैसे घालवले असतील, पण एकदा हा उपाय करून पहा. तसंच जर कोणाला थंडी ताप आला ना, थंडी ताप येतो, थंडी वाजते ताप येतो, अशा वेळेस जर याच्या मुळ्या येतात, या मुळ्यांचा जर काढा आपण सूट आणि मिरे टाकून जर काढा घेतला, दिवसभरात दोन तीन टाईम घ्या, तुम्हाला एका दिवसामध्ये याच्यामध्ये चांगला आराम पाहायला मिळेल. एवढी जबरदस्त वनस्पती आहे मित्र. आपल्या आजूबाजूला आपल्याला सहजतेने या वनस्पती कुठेही उपलब्ध आहेत. तर याचा जीवनामध्ये नक्कीच फायदा घ्यायचे बरेच उपयोग आहेत, पण मला जेवढे माहीत होते तेवढे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणले. तर व्हिडिओ कसा काय वाटला मित्र तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन वनस्पतीच्या माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण अशाच नवीन नवीन वनस्पती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ओळख करून देत असतोय चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूया अशाच एका नवीन वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये.